नमस्कार मंडळी, मी Shivanya आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा व्हिडिओ प्रत्येक मुलगी, प्रत्येक महिला आणि प्रत्येक आईने पूर्ण बघायलाच हवा, कारण जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातल्या कोणालाही दोन किंवा तीन महिने पाळी येत नसेल, फक्त गोळ्या घेऊन विषय बंद करत असाल तर आज मी सांगणार आहे मूळ कारण, नैसर्गिक उपाय आणि योग्य जीवनशैली. कारण पाळी हा लाजेचा नाही तर आपल्या आरोग्याचा विषय आहे. सगळ्यात आधी समजून घेऊया, पाळी म्हणजे रक्तस्राव नाही. पाळी म्हणजे तुमचं शरीर, तुमचं हार्मोन्स आणि तुमचं संपूर्ण आरोग्य नीट काम करतंय की नाही याचा रिपोर्ट. जेव्हा पाळी वेळेवर येत नाही तेव्हा शरीर आपल्याला सांगत असतं काहीतरी बरोबर नाही. आजकाल पाळी दोन ते तीन महिने का येत नाही? आजच्या जीवनशैलीमुळे ही समस्या खूप वाढली आहे, बरोबर की नाही? तुमच्या आमच्यामध्ये तर ही सर्रास या समस्या घडतच आहेत. त्याचं मुख्य कारण सततचं मानसिक तणाव, जंक फूड, बाहेरचं खाणं, व्यायामाचा पूर्ण अभाव, उशिरा झोपणं, रात्री मोबाईल बघणं, अचानक वजन वाढणं किंवा वजन कमी होणं, P C O S, P C O D, thyroid, रक्ताची कमतरता अशा असंख्य कारणांमुळे या गोष्टी घडतात. फक्त गोळी घेऊन पाळी आणली पण मूळ कारण तसंच राहिलं तर पुढे जाऊन गर्भधारणा, वजन, हार्मोन्स यावर परिणाम हा होऊ शकतो.
सगळ्यात मोठी
मोठी चूक म्हणजे काय? पाळी आली म्हणजे सगळं ठीक असं समजणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. गोळीने पाळी ही येऊ शकते पण हार्मोन्स बॅलन्स होत नाही, बरोबर की नाही? म्हणून तर आपण फक्त पाळी आणायची नाही तर शरीर आपलं आतून कसं बरं होईल हे आज आपण या व्हिडिओतून शिकणार आहोत. यासाठी काही घरगुती उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगते आणि हे उपाय नियमित केल्यास शरीराला सपोर्ट सुद्धा मिळतो. सगळ्यात आधी हळद आणि दूध. रात्री झोपण्यापूर्वी कोमट दूध किंवा अर्धा चमचा हळद हे हार्मोन्स शांत करण्यास मदत करतं, त्यामुळे हळद आणि दूध नक्की सेवन करावं. ओवा आणि गूळ. सकाळी उपाशीपोटी ओवा आणि गूळ किंवा ओव्याचं पाणी गर्भाशयासाठी खूप उपयुक्त ठरतं. काळे तीळ. आठवड्यातून तीन ते चार वेळा काळे तीळ किंवा तीळ गूळ, आता तर संक्रांती येतच आहे, त्यामुळे पाळी रेग्युलर करण्यात मदत होते. दिवसातून एक कप आल्याचा चहा घेतला तर ब्लड सर्क्युलेशन खूप छान सुधारतं. प्रेग्नन्सीची शक्यता असेल तर हे उपाय स्वतःहून करू नका, डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. व्यायाम आणि योग सगळ्यात नैसर्गिक उपाय आहे. औषध न घेता हार्मोन्स बॅलन्स कसे करायचे असतील तर शरीर हलवणं सुद्धा खूप गरजेचं आहे. योगासनं, आता यासाठी कोणती योगासनं केली पाहिजेत तर भुजंगासन, माळासन, बालासन, सेतुबंधासन, सूर्यनमस्कार रोज पाच ते आठ वेळा तरी घातले पाहिजेत. ही आसन थेट गर्भाशय आणि हार्मोन्सवर काम करतात. या व्यतिरिक्त अजून आपण काय करू शकतो तर रोज तीस मिनिट चालणं, सु-, सकाळचा सूर्यप्रकाश, हलका कार्डिओ करणं या गोष्टींनी सुद्धा खूप जास्त फरक पडतो. तुमचा आहार जर चुकीचा असेल तर कोणताही उपाय तुम्हाला चालणार नाही. आता कोणत्या गोष्टी टाळायच्या आहेत तर जंक फूड टाळायचं आहे, थंड पेय टा-, टाळायचं आहे, जास्त साखर खायची नाही, कोणत्या गोष्टी आपल्याला सेवन करायच्या आहेत? हिरव्या भाज्या, डाळी, कडधान्य, खजूर, मनुका, नारळ पाणी आणि भरपूर असं पाणी, म्हणजे रोज दोन ते तीन लिटर पाणी हे गेलंच पाहिजे. जीवनशैलीत आपल्या बदल करायचे आहे, म्हणजे आपल्या आयुष्याची खरी किल्ली तर हीच आहे, फक्त उपाय नाही तर आपल्या सवयीसुद्धा बदलल्या गेल्या पाहिजेत. रोज सात ते आठ तासांची झोप ही होणं गरजेचं आहे. रात्री अकरा पूर्वी झोप, मोबाईल कमी वापरायचा आहे, ध्यान, प्राणायाम, स्वतःवर ता स्वतःवर ताण कमी करायचा आहे. मन शांत असेल तर हार्मोन्स आपोआप सुधारतात. त्यामुळे नुसते गोळ्या औषधां घेऊन हार्मोन्स सुधारत नसतात. डॉक्टरांकडे आता आपण कधी जायचं आहे, म्हणजे घरगुती उपाय असूनही जर तुम्हाला आता मी जी काही लक्षणं सांगते ती लक्षणं तुमच्या शरीरात दिसत असतील तर तुम्हाला ल ताबडतोब डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे. तीन महिने पाळी आली नाही, वजन खूप वाढत असेल, जास्त पिंपल्स येत असतील, केस गळत असेल, खूप वेदना होत असतील तर या गोष्टी जेव्हा तुमच्या शरीरात आढळतात त्या त्यावेळेस तुम्हाला डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. हा कमजोरीचा नाही तर स्त्रीच्या आरोग्याचा सर्वात मोठा सिग्नल आहे. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटत असेल तर लाईक आणि शेअर करा, कारण कदाचित कोणाच्या तरी आयुष्याला योग्य दिशा नक्कीच मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.